सामान्यकाळातील पंधरावा रविवार, वर्ष तिसरी. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तू आपला देव परमेश्वर याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण शक्तीने आणि संपूर्ण बुद्धीनं प्रीती कर आणि जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. बंधू भगिनीनो, देवप्रीती आणि शेजार प्रीती या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यांचं अस्तित्व एकमेकावरती विसंबून आणि अवलंबून आहे. प्रीती हा दोहोंचा केंद्रबिंदू आहे. बंधू भगिनीनो, हृदयामध्ये प्रेम असलं, हृदयामध्ये प्रीती असली तरच आपण त्या परमेश्वरावरती प्रेम करू शकतो. हृदयामध्ये प्रेम असलं तरच आपण शेजार प्रीतीचा धर्म पाळू शकतो. मग देवावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण शक्तीनं आणि संपूर्ण बुद्धीनं प्रीती करणं म्हणजे नक्की काय आणि शेजार प्रीती म्हणजे नक्की काय हे कधी कोणाला सांगावं लागणार नाही, हे कधी कोणाला विचारावं लागणार नाही आणि त्याबाबत कोणाला प्रश्न विचारण्याची गरजही भासणार नाही. पण आड्यात नसेल तर पोहऱ्यात येणार नाही, ही वास्तवता आहे, हे एक सत्य आहे. बंधू भगिनीनो, देवप्रीती आणि शेजार प्रीती या दोन्ही गोष्टी सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे म्हणून गरजेच्या आहेत, अत्यावश्यक आहेत. याची जाणीव एकदा का श्रद्धावंताला झाली की माझा शेजारी कोण हा प्रश्न श्रद्धावंताला कधीच पडणार नाही आणि तो कधी पडूही नाही. तरी सुद्धा जाणून बुजून प्रभू येशू ख्रिस्ताची परीक्षा पाहण्याकरिता आजच्या लूक लिखित शुभवर्तमानामध्ये माझा शेजारी नक्की कोणाला म्हणता येईल, माझा शेजारी नक्की कोण, हा प्रश्न एक शास्त्री जाणून बुजून प्रभू येशू ख्रिस्ताला विचारतो. बंधू भगिनीनो, या प्रश्नाचं उत्तर प्रभू येशू ख्रिस्त सरळ देत नाही, तर त्या वेळच्या समाजामधील लोकांना भेडसावणाऱ्या समस्यांपैकी एक ज्वलंत समस्या त्या शास्त्रासमोर कथन करून त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर त्या शास्त्रालाच शोधण्यास प्रभू येशू ख्रिस्त भाग पाडतो.
शुभवर्तमानामध्ये त्या लुटारूंनी त्या इसमाचे कपडे काढून घेऊन त्याला मारहाण केली, अर्धमेला करून वाटेत टाकून ते निघून गेले. बंधू भगिनींनो, कुठून कुठे निघाला होता तो इसम याचा संदर्भ आजच्या शुभवर्तमानामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. एक मनुष्य यरुशलेमेहून खाली यरीहोस जात असताना व्यक्ती कुठून कुठे निघाली आहे, शुभवर्तमानामधील हा संदर्भ समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. यरुशलेम इस्रायलची पवित्र भूमी, यहुद्यांचे पवित्र मंदिर, सर्वोच्च मंदिराचं स्थान, हजारो श्रद्धावंत त्या मंदिरामध्ये येत जात होते. कदाचित तो इसम पवित्र मंदिरामध्ये आपली पूजा अर्चा आणि भक्ती संपवून आपल्या निवासस्थानी यरीहोस निघालेला असावा, तेथील तो रहिवासी असावा. यरुशलेमच्या त्या पवित्र मंदिरामध्ये अन्नार्पणे, दानार्पणे, होमबली अर्पण करून त्याच्या जवळ असेल नसेल ते सर्व त्यांनी प्रभूचरणी वाहिलेलं असणार. त्या इसमाकडून आपल्याला हवं असलेलं पैशाच्या दागिनाच्या रूपामध्ये त्या लुटारूंच्या हाती कदाचित काही सापडलं नसावं आणि म्हणून त्याच्या अंगावरती लज्जा रक्षणापुरता असलेले कपडे देखील त्यांनी काढून घेतले असावेत. त्या व्यक्तीच्या जवळून आपल्याला काही मिळालं नाही आणि म्हणून रागावून चिडून त्या लुटारूने त्याला मारहाण केली असावी आणि तिथंच तो पडून मरावा म्हणून अर्धमेला करून रस्त्याच्या कडेला त्याला टाकले असावे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या वाटेनं एकूण तीन प्रवासी जातात असा उल्लेख आजच्या शुभवर्तमानामध्ये करण्यात आलेला आहे. या तीन प्रवाशांपैकी दोन प्रवासी वरून खाली जात असताना असा उल्लेख शुभवर्तमानामध्ये करण्यात आलेला आहे. याचाच अर्थ तो याजक आणि तो लेवी दोघेही यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो भक्तीसाठी गेले होते आणि ते दोघेही आपापल्या घरी परतीच्या मार्गावरून वरून खाली म्हणजेच यरुशलेमेवरून परतीच्या मार्गानं जात होते. अर्धमेला करून वाटेवरती टाकलेल्या त्या इसमाच्या वेदना, त्याला जखमामुळे होणारे आक्रोश, त्याचे ते क्लेश त्या याजकाच्या आणि लेवीच्या कानी जरूर पडले असणार. त्या अर्धमेला इसमाला आपल्या मदतीची साह्याची गरज होती, परंतु त्या इस्माच्या वेदना कानी पडून देखील त्या याजकाच्या आणि लेवीच्या हृदयातील संवेदना जागृत झाल्या नाहीत, त्यांच्या हृदयाला पाझर फुटला नाही. ही एक शोकांतिका आहे, ही एक दुःख आहे, ही एक मानवी वेदना आहे. ईश्वरी भक्तीसाठी दोघंही याजक आणि लेवी पवित्र मंदिरामध्ये गेले होते. पवित्र मंदिरामधून बाहेर पडल्यानंतर वरून खाली जाताना मनी असलेल्या देवप्रीतीनं शेजार प्रीतीची त्यांना जाणीव करून दिली नाही. देवप्रीतीचं प्रतिबिंब शेजार प्रीतीमध्ये पाहावयास मिळालं नाही. प्रीती प्रिय बंधू भगिनीनो जीवनामध्ये आणि हृदयामध्ये मुळावलेलीच नव्हती. ती प्रीती देवप्रीती फक्त वरच्यावरती होती. ती खरीखुरी होती का, की केवळ त्या पवित्र विधीमध्ये सहभागी होणं हा नुसता त्या दोघांचा बाह्य देखावा होता? एक धार्मिक धर्मकांड होतं, कर्मकांड होतं, एक फॉर्मॅलिटी होती. मंदिरात जायचं भाग पडतं म्हणून ते दोघे त्या ठिकाणी गेले होते का? बंधू भगिनीनो, शुभवर्तमानामध्ये नमूद करण्यात आलेला आहे, त्या अर्धमेल्या इसमाला त्या दोघांनी पाहून, त्याचे आक्रोश ऐकून त्या दोघांनी, याजकाने आणि लेवीने आपले मार्ग बदलले, ते दुसऱ्या वाटेनं निघून गेले. असहाय्य मनुष्याला मदतीची याचना करणाऱ्या त्या इस्माला त्या दोघांनीही मदत केली नाही. बंधू भगिनीनो, अशा वृत्तीची, अशा प्रवृत्तीची माणसं आज देखील आपल्याला समाजामध्ये पाहावयास मिळतात. असंवेदनशील वृत्तीची, अनिष्क्रिय आणि न्यूट्रल स्टँड घेणारी. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, शुभवर्तमानामध्ये नमूद करण्यात आलेली ती तिसरी व्यक्ती, तो इसम शोमरोनी होता. म्हणजेच तो इस्रायली जाती धर्माचा नव्हता, परमेश्वरानं निवडलेल्या प्रजेपैकी नव्हता. तो वर मंदिरामधून खाली उतरत नव्हता, त्या वाटेनं तो जात होता असं शुभवर्तमानात सांगण्यात आलेलं आहे. परंतु त्याच्या हृदयामध्ये माणुसकी होती, मानवता जागृत होती, मनी हृदयी तळमळ आणि कळकळ होती आणि त्याच सद्भावनेमधून त्या असहाय्य माणसाला सहाय्य करण्यासाठी तो शोमरोनी पुढे सरसावला. शेजारी असावा तो असा. प्रिय बंधू भगिनीनो, गरज ओळखून, काळ वेळ प्रसंग अरिष्ट आणि संकट ओळखून जो मदतीला धावतो तो खरा सच्चा शेजारी. दुसऱ्यांच्या वेदना पाहून, दुसऱ्यांचे आक्रोश ऐकून, दुसऱ्यांच्या गरजा जाणून ज्याच्या मनीच्या संवेदना जागृत होतात तो खरा शेजारी. स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्यांचा जीव वाचवणारा तो खरा सच्चा शेजारी.
गरज ओळखून स्वतःच्या खिशामध्ये हात घालून निराधारांना निस्वार्थी मनाने ओ कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता आर्थिक सहाय्य करणारा तो खरा शेजारी. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी कोणाचा शेजारी आहे? माझा शेजारी कोण आहे? गावात आम्ही राहायला शेजारी शेजारी आहोत, परंतु प्रभू येशूला अपेक्षित असलेले शेजारी आम्ही एकमेकांसाठी बनलेलो आहोत का? की नुसते राहायला आम्ही शेजारी शेजारी आहोत, परंतु आमचं एकमेकांबरोबर पटत नाही, आम्ही शेजार धर्म आणि शेजार प्रीती पाळत नाही, असं आमचं समाजामधील, असं आमचं गावामधील वागणं आणि जीणं आहे काय? बंधू भगिनींनो, शुभवर्तमानामध्ये नमूद केलेल्या दुसऱ्यांचे हिसकावून घेणाऱ्या, दुसऱ्यांना लुबाडणाऱ्या, त्याचं असेल नसेल ते काढून घेणाऱ्या त्या लुटारूंपैकी मी एक आहे का? दुसऱ्यांना मारहाण करणाऱ्या, धमकी देणाऱ्या, जिवंतपणी अर्धमेला करून सोडणाऱ्या, वेठीस धरणाऱ्या ते मारेकऱ्यांपैकी मी एक आहे का? दुसऱ्यांच्या गरजांकडे दुर्लक्ष करणाऱ्या, वेळ प्रसंग पाहून आणि ओळखून दुसऱ्या वाटेनं निघून जाणाऱ्या, पळवाटा शोधणाऱ्या, मार्ग बदलणाऱ्या त्या याजक आणि त्या लेवीप्रमाणे मी आहे का? की माझं मन, माझं हृदय त्या शोमरोनी इस्माप्रमाणे प्रेमानं भरलेलं आहे? दुखितांच्या वेदना पाहून, आक्रोश ऐकून माझ्या हृदयाच्या संवेदना जागृत होतात, हृदयामध्ये कळवळ आणि कळकळ निर्माण होते. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी माझ्या शेजाऱ्यांसाठी शेजारी आहे का? मी माझ्या शेजाऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं शेजारी बनलेलो आहे का? माझा शेजारी मला सापडला आहे का? मी माझ्या शेजाऱ्यांसाठी शेजारी बनलेलो आहे का? की माझा शेजारी कोण हा प्रश्न आजही मला भेडसावत आहे, मला सतावत आहे आणि आजही मी सच्च्या शेजाऱ्याच्या शोधात आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपलं हृदय खऱ्या खुऱ्या देवप्रीतीनं भरलेलं असलं की माझा शेजारी कोण हा प्रश्न कधी कोणाला पडणार नाही. शेजारी शेजाऱ्याशी कधी भांडणार नाही, हेवे दावे करणार नाही. शेजारचे राष्ट्र शेजारच्या राष्ट्राविरोधात कधी उठणार नाही. मानव माणुसकी मानवता सोडून मानवाच्या विरोधात कधी जाणार नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, बनूया का आपण एकमेकांचे सच्चे शेजारी त्या शोमरोनी गृहस्थाप्रमाणे? आमेन.